नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट, ज्यामध्ये मित्रांनो MSRTC अंतर्गत सातारा येथे शिकाऊ उमेदवार भरतीसाठी जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी मित्रांनो ऑनलाईन आणि ऑफलाईन असं दोनही प्रकारे तुम्हाला अर्ज करायचा आहे. यामध्ये ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्या अर्जाची प्रत तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं आहे. तर यामध्ये कोणकोणते ट्रेड्स आहे तर त्यामध्ये खाली त्यांनी तपशील दिलेला आहे. यामध्ये मोटर मेकॅनिक व्हेकलच्या 40 जागा आहे, डिझेल मेकॅनिकच्या 34 जागा आहे, मोटर व्हेकल बॉडी बिल्डर म्हणजेच शीट मेटल वर्करच्या 30 जागा आहे, ॲटो इलेक्ट्रिशियनच्या 30 जागा आहे, वेल्डरच्या 2, टर्नरची 1 जागा आहे आणि रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या 6 रिक्त जागा आहे. अशा प्रकारे एकूण 145 जागांसाठी अप्रेंटिसची भरती त्यांनी ही करायची आहे. या संदर्भात आवश्यक शैक्षणिक पात्रता, वय आणि जे विद्यावेतन आहे इत्यादीचा तपशील त्यांनी जे आहे विहित नमुन्यातील मागणी पत्रामध्ये त्यांनी दिलेला आहे. यामध्ये मित्रांनो एक महत्त्वाची अट त्यांनी दिलेली आहे. शिकाऊ उमेदवारीकरिता सन 2021, 2022 आणि 2023 यावर्षी जे उमेदवार ITI परीक्षा पास झालेले आहे असेच उमेदवार यासाठी अर्ज करू शकणार आहे. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे. त्यांनी सांगितलं आहे सातारा विभागामध्ये सहाय्यक पदाच्या सरळ सेवा भरतीच्या वेळी, म्हणजे जेव्हा कधी भविष्यामध्ये ही सरळ सेवा भरती होईल सहाय्यक पदाची, तर त्यासाठी जे आहे तुम्हाला थेट अर्ज करता येणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला काही स्पेशल लाभसुद्धा मिळू शकतो. ते तुम्हाला तेव्हा जाहिरात जेव्हा प्रसिद्ध होईल तेव्हाच कळेल. हे त्याचा एक बेनिफिट म्हणून तुम्ही याला कन्सिडर करू शकता. यासाठी तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं आहे. यामध्ये मित्रांनो सर्व ट्रेडसाठी जे शैक्षणिक पात्रता आहे ही जे आहे मित्रांनो किमान 10वी पास असणे गरजेचं आहे. यामध्ये मोटर व्हेकल बॉडी बिल्डर या ट्रेडसाठी 8वी परीक्षा उत्तीर्ण तुम्ही असणे गरजेचं आहे. यामध्ये संबंधित ट्रेडमध्ये जो आहे तुमचा ITI जो आहे हा कंप्लीट असला पाहिजे. ॲटो इलेक्ट्रिशियन या ट्रेडसाठी ITI electrician झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये मित्रांनो काही पदासाठी जे आहे 8050 तर काही पदासाठी 7700 रुपये इतकं वेतनमान जे आहे हे स्टायपेंड तुम्हाला यामध्ये दिले जाईल. यामध्ये हे जे पण ट्रेड्स त्यांनी दिलेले आहे त्याची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांनी 13 जानेवारी 2024पर्यंत ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं आहे आणि जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज कराल त्याची जी प्रत आहे ही तुम्हाला संबंधित कार्यालयात सादर करणे गरजेचं आहे. यासाठी सुद्धा शेवटची तारीख 13 जानेवारी 2024 राहणार आहे.
यासाठी कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे. विभाग नियंत्रक कार्यालय, 7 स्टार बिल्डिंगच्या मागे, ST स्टँडजवळ, रविवार पेठ, सातारा 415001 या पत्त्यावरती जे उमेदवार आहेत त्यांनी समक्ष म्हणजे स्वतः हजर राहून सकाळी 10 ते सायंकाळी 5:30 या वेळेमध्ये हे अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. यापैकी मित्रांनो 7 पैकी 4 ते 5 ट्रेडच्या ज्या लिंक्स आहे अप्लाय करण्याच्या त्या ॲक्टिव्ह करण्यात आलेल्या आहे. यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्ही jobs247marathi.in या आपल्या वेबसाईटला व्हिजिट करून तिथून जे आहे अप्लाय करू शकता किंवा डिस्क्रिप्शनला याची लिंक दिलेली आहे तिथूनसुद्धा अप्लाय करू शकता. डायरेक्टली ट्रेड लिंक मी तुम्हाला तिथे प्रोव्हाइड करून देण्यात आलेले आहे. या संदर्भाची जाहिरातसुद्धा तुम्हाला तिथे डाउनलोड करण्याचं ऑप्शन मी दिलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर जरूर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.